प्रत्येकाच्याच मनामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये चांगले विचार येतात, चांगल्या भावना येतात, चांगल्या कल्पना येतात. एखादं काहीतरी करावं असं वाटत राहते. मग एखादी गोष्ट करावी, एखादं ध्येय प्राप्त करावं असं वाटल्याबरोबर त्याला सुरुवात करणं गरजेचं आहे. वाटल्याबरोबर करणं म्हणजे काय, किमान कागदावर उतरवणं, मला ह्या गोष्टी करायच्या आहेत, त्यासाठी मला माझ्याकडे हे नियोजन आहे, त्यासाठी मी एवढं काम करू शकतो, एवढी क्षमता आहे माझ्यामध्ये, कौशल्य आहे, त्याचा वापर करू शकतो, यांचं यांचं मला सहकार्य, सगळं काही सकारात्मक जितकं आहे तितकं आधी गोळा करा. आणि ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी की पहिला जेव्हा विचार येतो ना, सगळं लिहून काढा. कारण एखादं घर बांधायचं असेल तर अगोदर नकाशा तयार पाहिजे. तसा नकाशा तो कागदावर असतो, मग प्रत्यक्षात येतो. तसं युद्ध अगोदर असं म्हणतात, युद्ध अगोदर डोक्यात लढल्या जाते, युद्धाचा विचार अगोदर डोक्यात येतो कोणाच्या तरी, मग प्रत्यक्षात युद्ध लढल्या जाते. कोणतीही गोष्ट प्रत्यक्षात येण्या अगोदर ती अगोदर डोक्यामध्ये येते. मग ते कागदावर उतरा तुम्हाला जे काय, आणि त्यासाठी जे काही अनुकूल आहे आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या लिहून काढा, या ज्यामुळे ते होऊ शकते. आता कशामुळे होऊ शकत नाही ते पुन्हा बघूया. आधी कशा कशामुळे होऊ शकते आणि ती गोष्ट आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी कशा कशामुळे ती प्राप्त केली त्या गोष्टी तुम्ही लिहून काढा. आणि एकदा आणि ते ती गोष्ट, एखादं ध्येय तुम्हाला प्राप्त करायचं आहे, एखादी गोष्ट प्राप्त करायची, ती गोष्ट तुम्हाला मिळालेली आहे असं समजा, ती गोष्ट तुम्हाला मिळालेली आहे असं समजा. मग काय तुमच्या मनामध्ये फिलिंग, भावना काय निर्माण होतात याची कल्पना करा. त्या सकारात्मक भावना असतील तर मस्तपणे तुम्हाला त्या भावना सुद्धा बळ देतात आणि त्या बळ देतात आणि त्या तुम्हाला जे काही साध्य करायचं आहे त्याच्याविषयी मग तुमच्या मनामध्ये भावना निर्माण झाली म्हणजे प्रेम ही सकारात्मक भावना आहे. ती भावना जर तुमच्यामध्ये निर्माण झाली तर ती भावना तुम्हाला प्रचंड असं बळ देते, त्याची गोडी निर्माण होते. मग ती गोडी निर्माण झाली की ओढ लागते आपल्याला ती गोष्ट करण्याची. मग ती गोष्ट आपल्या डोळ्यासमोर दिसायला लागते. जे दिसायला लागते त्याच्याविषयी माणूस गतीनं प्रयत्न करत असतो. तर मला तुम्हाला सांगायचं होतं, कृती जे काही हातात आहे, कृती करणं आणि त्या संदर्भाची उक्ती करणं आपल्या नियंत्रणात आहे, आपल्या हातात आहे. त्याच्याबद्दलची प्रतिक्रिया आणि त्याच्याबद्दलची निकाल कधी इकडे तिकडे होऊ शकेल, पण किमान आपण पेरलंच नाही तर काहीतरी उगवेल ना. आपण शेतात मशागत करून पेरलं तर काही ना काही हाती लागेलच ना. तसं त्या दिशेनं आपण काही ना काही केलंच पाहिजे. कृती हातात असते, प्रतिक्रिया हातात नसते. उक्ती हातात असते, त्याच्याबद्दलचा प्रतिसाद आपल्या हातात नसतो. काही वेळात, काही वेळाला असतो. काही काही जणांच्या, आता तुम्ही एखादी काम करायला सुरू केलं, काही जण म्हणतात चांगलं करायला बरं का म्हणतात, काही जण म्हणाले काही धड करणं आले म्हणतात, काही जणाला तर काही देणं घेणं नाही तुमचं, तुम्ही केलात काय न केलात काय, तुम्ही कोण, तुम्हालाच ओळखत नाही, तुमच्या कामाला ओळखायचा काही प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळं जे जे ओळखत नाहीत त्यांचा विचार करायची गरज नाही. जे ओळखतात सकारात्मक विचार करायचं, सकारात्मक बोलतात, त्यांचे बळ घ्यायचं, त्याची प्रेरणा घ्यायचं, पुढं जायचं. ते तुमच्या संदर्भात चांगलं बोलतच नसतील तर त्यांना सोडून द्या. हे परमेश्वरा, हे काय बोलतात, यांना काही कळत नाही, यांना माफ कर म्हणा आणि सोडून द्या. कारण ते काही तुम्हाला त्यांच्या मनातला द्वेष काढत फिरल्यानंतर होत नाही, मग तुमचं काम राहून जातं. त्यामुळे तुमचं तुम्ही काम करत राहा, त्यांच्याविषयी सद्भावना व्यक्त करा, ती खूप ग्रेट माणसं आहेत म्हणत राहा, चांगले माणसं आहेत म्हणत राहा, त्यांच्याविषयी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. तुमच्या तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. आणि काय होतं माहिती आहे काय, सुरुवातीलाही तुमच्याबद्दल, तुमच्या कार्याबद्दल जरी प्रतिक्रिया नकारात्मक असतील काही लोकांच्या, तर ते हळूहळू त्यांच्या मनामध्ये जर जेव्हा जेव्हा सद्भाव निर्माण होईल, त्यांच्या मनातली जेव्हा जेव्हा विकृती दूर होईल, तेव्हा तेव्हा ही गोष्टीची सत्यतेची जाणीव येईल, तेव्हा तेव्हा चांगले शब्द, चांगले वाक्य नक्की तुमच्याबद्दल येतात. आतापर्यंत आता एक तुम्हाला एक उदाहरण सांगतो. तुम्हाला जर वाटत असेल ना तुमची कृती विधायक आहे, योग्य आहे, त्याचा परिणाम चांगला आहे, ती स्वतःसाठी आणि कल्याण, इतरांच्या कल्याणासाठी चांगली आहे ना, तो तुमचा इतिहास आहे. तो तुमचा इतिहास कोणी पुसत नाही हे लक्षात ठेवा. तुमचा इतिहास कोणी पुसू शकत नाही. प्रतिक्रिया बुडबुडे पुसले जातात. तुकाराम महाराजांचा गाथा शाश्वत आहे. त्यांच्याबद्दल काय कुचाळक्या करत होते कुटाळवट्ट्यावर बसून, ते आता काही कुठं त्यामध्ये फारसा इतिहास नाही आणि त्यांचे पुतळे पण नाही त्या कुटाळक्या करत बसणाऱ्याचे. त्यांचे काही तुकाराम महाराजांच्या कुटाळक्या करणाऱ्यांचा हा पुतळा आहे, त्यांची रोज आरती होते, तुकाराम महाराजांची रोज आरती होते. आणि ज्यांनी काही प्रमाणात अपकीर्ती केली त्यांनी आरती लिहिलेली आहे त्यांची.
परंतु त्यांच्यात हृदय परिवर्तन झाल्यानंतर माणसं तुमच्याबद्दल चांगलं प्रतिक्रिया देऊ शकतात. हे गोष्ट आपण लक्षात ठेवा. तुमच्या कृती उक्तीची महत्त्व कळायला सुद्धा वेळ लागते. मग त्या आणि त्यांच्या प्रतिक्रिया, सकारात्मक प्रतिक्रिया जेव्हा येईल तेव्हाच मी काम करतो आणि तोपर्यंत काही मजानं करणं होईना असं म्हणत असाल तर तुम्ही संपलात. कारण तुम्ही तुमच्या मनाला विचारा ना, हे तुम्ही जे काही कृती करता, काही उक्ती करता, तुम्ही जे काही बोलता ते योग्य आहे का? ते समाजाला प्रेरणा देणार आहे का? प्रोत्साहन देणार आहे का? विधायक मार्ग दाखवणार आहे का? तुम्ही जी कृती करता ते समाजासाठी उपकारक आहे का? प्रेरणादायी आहे का? समाजाचं हित करणारे आहे का? विचारा ना स्वतःला. तुम्हाला काय डोकं नाही काय? विचारा, आपल्या आपल्या मनाला विचारायचं हे कसं काय? तुमचं मन तुम्हाला सांगते. तुमच्या मनाला जर चांगलं फील होत असेल, छान वाटत असेल आणि सज्जनांच्या आणि चांगल्या माणसांनाही चांगलं वाटत राहते मग, तर आपल्या प्रतिक्रिया स्वतःच्या मनाला विचारा. सत्या सत्यासी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता, असं तुकोबारायांनी सुद्धा म्हटलेलं आहे. सुरुवातीला कोणाला विरोध होत नाही का? सुरुवातीला काय, शेवटपर्यंत काय, विरोधही जसा होतो तसा समर्थनही भेटत राहतं. ऊन पाऊस कोणीच थांबू शकत नाही. उन्हामध्ये फक्त पायाला चप्पल आणि डोक्याला आसरा म्हणजे छत्री घेऊ शकतो, एक उदाहरण, पण ऊन थांबू शकत नाही. तसं टीका आपण थांबू नाही शकत. तर त्यांच्या टीकेबद्दल एक सद्भावना बाळगून, क्षमाशीलता मनामध्ये ठेवून आणि या टीकेनं माझं काही वाकडं होणार नाही असा एक मनातला ठाम निर्धार करून, कारण तुम्ही हिरा असेल तर तुम्हाला लोक दगड म्हणालेत समजा, तुम्ही हिरा आहात आणि लोक तुम्हाला दगड म्हणायला लागले. कितीही हिऱ्याला दगड म्हणलं तर हिरा कधी दगड होत नसतो, हे लक्षात ठेवा. आणि दगडाला किती हिरा म्हणून जरी किती कोणी मिरवत असेल तर कधी दगड कधी हिरा होत नसतो. म्हणून ज्याचं ज्याचं जे काय अस्तित्व असते, ज्याचे ज्याचं काही ज्याचा ज्याचा काही कृती असते, ज्याची ज्याची उक्ती असते, जो काही त्याचा त्याचा इतिहास असतो, त्याला मानणारा समाज असतो. तर मानणारा असतो, काही जणांना मानायचं नसते, कारण त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी सद्भावना नसेल, सोडून द्या ना. तर सुरुवातीच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना स्वकीयांनी विरोध केला, तसं समर्थनही केलं.
सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांनाही सुरुवातीला लोकांनी विरोध केला, त्यांनाच आज त्यांचा गौरव पण होतो, तेव्हाही गौरव करणारे होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उदाहरण घ्या, त्यांना विरोध करणारे जसे होते, कौतुक करणारे होते. त्यांच्या कार्याच्या परिसीमा इतकी छान आहे, त्याचं फलित एवढं छान आहे की लोकांनी घरातले देव फेकून दिले, आपल्यावर त्यांचे अनंत उपकार आहेत म्हणून त्या ठिकाणी त्यांची प्रतिमा ठेवून आजही पूजा होते, त्यांचं स्मरण रोज होते. म्हणजे कार्याला काही कोणी कुत्रं विचारत नाही असं वाटत असेल तर सगळ्या महापुरुषांचे चरित्र, आत्मचरित्र एकदा वाचून घ्या, किंवा असे अभ्यासक्रमातले धडे बघा, ज्यांच्या ज्यांच्यावर धडे आहेत, ज्या ज्या महापुरुषावर, ज्या ज्या विचारवंतावर, ज्या ज्या समाजसुधारकावर, तुम्हाला खात्री पटेल की या ठिकाणी सामाजिक कार्य करणाऱ्यालाच, विधायक काम करणाऱ्याला नक्की महत्त्व आहे. नायकाला नक्की त्रास होईल, पूजा मात्र नायकाचीच होते, हे मात्र लक्षात ठेवा आयुष्यात. आणि तुम्हाला कोण अडवतं एखादं काम करण्यापासून हे जरा स्वतःला विचारा. हे लक्षात ठेवा, तुम्हाला कोण मागे कोण खेचायलंय, स्वतःला विचारा. एखादं काम करायचा चांगला विचार आला, चांगली भावना आली, चांगली कल्पना आली, प्रत्यक्षात उतरावं असं वाटत, तर तुम्हाला कोण अडवायलंय? तुम्ही स्वतःच मोठे शत्रू आहात असं तुमच्या लक्षात येईल. तुम्ही स्वतःला अडवत आहात, मग तुम्ही ते आळसामध्ये वेळ घालवत आहात म्हणजे स्वतःला अडवत आहात. द्विधावस्थेमध्ये वेळ घालत आहात म्हणजे हे करू का ते करू, सांगा राया काय करू, ह्या द्विधावस्थेत जगताय म्हणजे तुम्ही द्विधावस्था, आळस, द्विधावस्था. दुसरी गोष्ट, तुम्हाला संशय सुद्धा अडवतो. काय करून काय फायदा नाही, खरंच फळ मिळेल का, असं जे वाटतं ना, संशय, द्विधावस्था, आळस, काय करून काही फायदा नाही, हे नकारात्मक विचार हे तुम्हाला अडवतायत. यातून बाहेर काढा आणि सकारात्मकता, तुमच्या ध्येयावर प्रेम निर्माण करा. प्रेम, ती गोष्ट प्रत्यक्षात आली असं पहा आणि त्या दिशेनं वाटचाल करा. यशस्वी व्हा. तुम्हाला यशासाठी माझ्या शुभेच्छा. आणखीन अशाच एका मनमोकळ्या विषयावर मोकळेपणानं गप्पा मारण्यासाठी आपण पुढच्या भागामध्ये भेटू. तुम्हाला जर असाच कुठल्या विषयावर मी बोलावं असं वाटत असेल तर सुचवा. तुम्हाला जर हे विचार काही जणाला उपकारक ठरतील असं वाटत असेल तर त्यांना पाठवा.
आणि दुसरं कोणत्या विषयावर जर व्हिडिओ मी करावा अशी इच्छा असेल तुमची, तर माझा नंबर मी तुम्हाला देतो, 9767704604. Hanumant Bhopale असं लिहून ठेवा आणि मला मेसेज करा. त्या विषयावर गायडन्स पाहिजे असेल, एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून, कॉलिंगच्या माध्यमातून असेल, नक्की तुम्हाला गायडन्स करण्याचा मी प्रयत्न करेल. वेळ घेऊन तुम्ही फक्त मला मार्गदर्शन करा असं सांगा, मी नक्की मार्गदर्शन करेल. धन्यवाद.